दोन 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 हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार साठ ते शंभर रुपये, भेंडी चाळीस ते साठ रुपये, टोमॅटो पाच ते बारा रुपये, वाटाणा वीस ते तीस रुपये, घेवडा पंचवीस ते पस्तीस रुपये, दोडका वीस ते चाळीस रुपये, मिरची तीस ते पन्नास रुपये, भोपळा पाच ते दहा रुपये, काकडी दहा ते पंधरा रुपये, हिरवी काकडी दहा ते चौदा रुपये, फाफडा दहा ते वीस रुपये, कारले पंचवीस ते पस्तीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर पाच ते दहा रुपये, कोबी तीन ते सहा रुपये, वांगी दहा ते पंचवीस रुपये, ढोबळी दहा ते पंचवीस रुपये, तोंडली पंचवीस ते चाळीस रुपये, शेवगा तीस ते पन्नास रुपये, चवळी वीस ते तीस रुपये, घोसाळे दहा ते वीस रुपये, कोथिंबीर तीन ते सात रुपये जोडी, मेथी पाच ते आठ रुपये जोडी, शेपू तीन ते सात रुपये जोडी, पुदिना तीन ते पाच रुपये जोडी, बीन्स पंचवीस ते पस्तीस रुपये, भुईमुग शेंग तीस ते पन्नास रुपये, गाजर पंधरा ते वीस रुपये, बीट पाच ते दहा रुपये, ढेमसे दहा ते वीस रुपये, आले पंधरा ते अठ्ठावीस रुपये, भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे दहा ते वीस रुपये, पालक तीन ते सात रुपये जोडी, कांदापात चार ते नऊ रुपये जोडी, स्वीटकॉर्न पंधरा ते वीस रुपये, कलिंगड सहा ते तेरा रुपये, खरबूज बावीस ते चाळीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक भाजीपाला करणाऱ्या शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.